पण आपल्याला माहिती असतं ना, ते काही लहान पोरं असतात, दगड मारून पळतात, पुन्हा येतात, पुन्हा दगड मारून पळतात, पुन्हा येतात, पुन्हा दगड मारून पळतात. अशी परिस्थिती महाविकास आघाड्याची आहे. रोज एक खोटं टाकून द्यायचं, संध्याकाळपर्यंत आपण उत्तर देत राहायचे, दुसऱ्या दिवशी दुसरं खोटं. यांना कोणी पलटून विचारत नाही. माझं तर म्हणणं आहे की या ठिकाणी अशा प्रकारचा नरेटिव्ह देऊन महाराष्ट्राची बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी यांनी मागितली पाहिजे. रोज बदनाम करतात, रोज इथल्या इन्व्हेस्टरला डिस्टर्ब करतात, पण यांनी किती डिस्टर्ब केलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये गुंतवणुकीमध्ये जो महाराष्ट्र तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर गेला होता, पुन्हा एकदा त्याला पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी केलं. आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केवळ पुण्यामध्ये नाही तर मराठवाड्यात आणि विदर्भात देखील आणण्याचं काम आम्ही करून दाखवलं. आज हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक अगदी गडचिरोलीपर्यंत देखील त्या ठिकाणी येते आहे. हे आपल्या सरकारने केलं आहे.